विनंती आहे, असं आपलं कार्य व्हावं, असं आपलं कार्य व्हावं असं प्रत्येकाला वाटत असेल ना, त्यांनी जीवनात भगवंताचं नामस्मरण करा. भगवंताच्या नामस्मरण करा, तुमचा सुद्धा काळ कसा होईल? गोड होईल. एक उदाहरण सांगतो. खरंच ज्यांनी आपला अंतकाळ गोड करून घेतला तो खरंच जीव भाग्यवान. त्यांनी आपला अंतकाळ गोड करून घेतला म्हणून भजन, कीर्तन, पूजन याला म्हणतात.
नाही, पूर्ण नाही केलं.
तुम्हाला वाटत असेल तुमच्या पुण्यतिथीला, वर्ष श्राद्धाला असे कीर्तन व्हावं, तुम्ही सुद्धा अट्टास करा देवाच्या नावाचा. हा, तेव्हा असं होते. ते कोणाच्या जीवनात नाही घडत. कावडायच्या नाही कळालं बरोबर म्हणजे हो बरं का, असं आहे. तोही टपून आहे, ते म्हणून महाराज कीर्तन कधी सोडते येते थांब, बरं का. तो इंद्राचा कोण आहे? हा?
शनी.
मग का करू शंडी आहे तू, ये बस कीर्तनात. असं क्या बात है, बस तू ठळा विठाळा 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 विठाळा. आणि मग महाराज एक उदाहरण सांगतो पहा. अंतकाळ गोड व्हायचा असेल तर चांगली बुद्धी द्या. एक नगर होतं श्रावण महाराज, एवढं संपवतो मी, सांगतो संपवतो. त्या नगरामध्ये राजा ठेवण्याची एक पद्धत होती. कोणीतरी अधिष्ठान गावामध्ये पाहिजे. जसं गावाचा आपला अधिष्ठान म्हणजे सरपंच म्हणा, पोलीस पाटील, हे गावातले मेन माणसं आहे ना. पण नियुक्त कसा करायचा त्यांचं लय डोकं भारी होतं. मग ते काय करायचे, एक हत्ती आणायचा, हत्ती हत्ती, आणि त्या हत्तीच्या सोंड्यामध्ये सोंडामध्ये एक माळ द्यायची फुलाची, आणि तो हत्ती ज्याच्या गळ्यात माळ टाकेल ती व्यक्ती, तो माणूस त्या नगरीचा काय बनायचा? राजा. अशी ठेवण त्या गावातली. हत्तीच्या सोंडेत माळ दिली, त्याने एका ग्रस्ताच्या गळ्यात टाकली. पण एक नियम होता, ज्याच्या गळ्यात माळ टाकली त्यानं फक्त पाच वर्ष या गावाचा कारभार सांभाळायचा, आणि पाच वर्ष झालं की त्यानं स्वतःहून आपलं पद काय करायचं, सोडून द्यायचं. हा एक नियम होता. हत्तीनं कोणाच्या कोणाच्या गळ्यात टाकेना तो राजा, पण पाच वर्ष पद भोगलं की त्यानं स्वतःहून राजीनामा द्यायचा, निघून जायचं. पण त्या गावातला कारभारच वेगळा होता. त्यानं पाच वर्ष कारभार सांभाळला की शेवटी गावातले लोक त्याला नावेत बसवत होते आणि जंगलात नेऊन सोडून देत होते पलीकडं. चाल, पाच वर्ष तो पद भोगलं ना, आता परत आमच्या गावाला तोंड दाखवू नको, काय काय काळ तोंड तिकडं पांढरं कर, जंगलात नेऊन सोडून देत होते जंगलात पलीकडे मर वाच.
असे आतापर्यंत कितीतरी राजे झाले. माळ टाकली, राजा झाला, पाच वर्ष पद भोगलं की लोक त्याला नावेत बसवायचे आणि जंगलात नेऊन सोडून जायचे. एकावर एक अशी पाळी आली, हत्तीनं माळ टाकल्याबरोबर त्याचा पहिला दिवस उजाडला. त्यानं विचार केला, पाच वर्षपर्यंत आपल्याला हे लोक सांभाळायचे आहे आणि हे लोक सुद्धा आपल्या हातात आहे. कारण राजा बोले दल हाले, आता हा राजा बनला. पण त्यानं विचार केला, बेट पाच वर्ष पद भोगल्यानंतर हेच लोक आपल्याला कुठे नेऊन सोडणार आहे? जंगलात. जंगलात काय असते? वाघ, हिंस्र पशु, अस्वल. मग ते मरो का काही. मग त्याच्या हातात पहिला दिवस आल्याबरोबर त्यांना मीटिंग भरली. चला नाही प्रधानजी, म्हणे काय, म्हणे समुद्रामध्ये बोटा किती आहे? म्हणे पन्नास हजार. बरं. कामगार लोक किती आहे? म्हणे पुष्कळ. सर्व नावीत भरा. सगळे महाराज त्याच्या हातात कुऱ्हाडा दिल्या आणि सांगितलं, चला समुद्राच्या पलीकडे जा, सर्व जंगल साफ करून टाका. लागले ना तयारीले पहिल्या दिवसापासून अख्खं जंगल साफ केलं. आले परत, म्हणजे आपल्या गावामध्ये इंजिनियर किती आहे? म्हणजे पुष्कळ, पाठवा, चला नकाशा काढून आणा तिकडला. महाराज इंजिनियर पाठवले, नकाशा काढून आणला. म्हणजे गवंडी किती आहे? पुष्कळ आहे, पाठवले, माल पाठवला सगळ्या. त्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनवून घेतल्या तिनं, जंगल साफ केलं. पाच वर्ष काहीच नाही. लोक टपूनच होत्या, बेट्या गाव इथं तिथं काय करा लागलास, काय कामाचं आहे समुद्राच्या पलीकडं? म्हणजे तुमच्या कामाचं नाही पण माझ्या कामाचं आहे. लोक असे तापले, त्यानं मस्त बगीचे बन हे ते रोड मस्त पाच वर्षात तेच करून घेतलं. आणि मग लोक म्हणते, बेट्या सांग, आजचा तो शेवटचा दिवस आहे. हा शेवटचा दिवस जसे त्याच्या गळ्यातून मान निघाली, लोक टपून होते. आणि आता गावात गावात राहू नका, मी माझ्याच मानान जातो, तुम्ही कुठं नेऊन घालणार हे मला माहित आहे, मी तिथंच जातो. म्हणून तर मी आतापर्यंत हेच करून ठेवलं. याला म्हणतात हुशारा, शेवटचा दिवस. त्याला माहित आहे अख्खं जीवन इथंच आपल्याला काय लागते, मग त्याच्यापेक्षा इथं आता चांगलं करून ठेवलेलं, याला म्हणतात हुशार. हे लोक हुशार आहे, त्यांनी आपला अंतकाळ गोड करून घेतला. हो, शेवटचा दिवस गोड व्हावा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
रविवार
तुका म्हणे मुक्ती करणी विठोबरी, तुका म्हणे मुक्ती करणी विठोबरी.
तुका म्हणे मुक्ती कळिली तुका म्हणे मोती कळी
आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी, खेळी मेळी, आता नीच तेणे पावलो विसावा, आता नीच तेणे पावलो विसावा,
आता दिवस चारी खेळी मेळी, आता दिवस चारी खेळी मेळी, आता ते
आता नीच तेणे पावलो विसावा,
ते
ए आता दिसती रे पावलो विसावा, आता दिसती रे पावलो विसावा.
आता नीच तेणे पावलो विसावा, आता नीच तेणे पावलो विसावा.
कुंडलिया धावा तृष्णेचिया.
कुंडलिया धावा तृष्णेचिया, आ तृष्णेचिया तृष्णेचिया तृष्णेचिया, आय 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 तृष्णेचिया धावा तृष्णेचिया तृष्णेचिया तृष्णेचिया.
ए कुंडलिया हवा गुजरिया, कुंडलिया हवा गुजरिया, गुजरिया गुजरिया, कुंडलिया हवा गुजरिया गुजरिया, कुंडलिया हवा, कुंडलिया हवा गुजरिया, कुंडलिया हवा गुजरिया, कुंडलिया।
कुंडलिया कुंडलिया तुझे.